पुण्यामधल्या कार अपघाताच्या नंतर पालकमंत्री ajit pawar हे पहिल्यांदाच पुण्यामध्ये दाखल झालेले दिसत आहेत. पालकमंत्री कुठे आहेत असा सवाल इतके दिवस विचारला जात होता आणि त्याच्यानंतर ajit pawar हे आता पुण्यामध्ये पोहोचल्याचं कळतंय. याविषयी बोलूयात, बालाजी पोद्दार आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. बालाजी, काय अपडेट्स आहेत? अजितदादा पोहोचलेले आहेत, या सगळ्या प्रकरणाचा आढावा घेणार आहेत का ते?
नक्कीच निवडणूक झाल्यानंतर ajit pawar दिसत नव्हते. पुण्याचे पालकमंत्री आहेत, तिकडे एवढा मोठा अपघात पुण्यात घडलेला आहे, देशभर त्याची चर्चा होते, देशभरातले नेते यावर बोलतायत, मात्र पालकमंत्री कुठे आहेत असा प्रश्न पुणेकर संतप्त विचारत होते. अखेर आज अजितदादा एका कार्यक्रमासाठी पुण्यात आलेले आहेत आणि ते एका खाजगी त्यांच्या केक शॉपचे उद्घाटन करून ते माध्यमांशी बोलणार आहेत आणि आपली प्रतिक्रिया देणार आहेत. आज काय त्यांनी आढावा घेतलाय का हे आता ते बोलल्यानंतर आपल्याला पाहायला मिळेल. यामिनी,
बालाजी, खरं तर ajit pawar कुठे आहेत याबद्दल अनेक जण प्रश्न विचारत होते आणि त्याच्यानंतर पहिल्यांदाच ते तिथे पोहोचलेत. बाकी काय त्यांचं नेमकं नियोजन असणार आहे आणि पोलिसांसोबत काही बातचीत केली जाणार आहे का? या सगळ्या प्रकरणाचा आढावा घेतला जाणार आहे का त्यांच्याकडून?
ajit pawar आज दिवसभर जे आहे ते शहरामध्ये होते, त्यांनी नक्कीच आढावा घेतला असेल, पण ते आता थोड्या वेळाने प्रसिद्धी माध्यमाशी बोलतील त्यावेळेस ते काय माहिती घेतली ते सांगतील, परंतु ते थोडे आजारी होते अशी माहिती सुद्धा आहे आणि त्यामुळे ते बोलत नव्हते. पण आज ते पुण्यात आले आणि सगळ्यांना उत्सुकता आहे की एवढ्या समाजामध्ये संतप्त प्रतिक्रिया असणाऱ्या घटना घडल्या असताना पालकमंत्री कुठे आहेत असा प्रश्न विचारला जात होता. अखेर आज पालकमंत्री पुण्यात दिसलेले आहेत आणि ते